नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. BR Kamble foundation व वंचित बहुजन युवा आघाडी मांडा टिटवाळा शहर यांच्या संयुक्त विद्यमाने जीवन संवर्धन फाउंडेशन येथे आज 78वा स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अनाथ मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व मार्गदर्शन भावेशजी जाधव यांनी केले. BR Kamble यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व व शुभेच्छा मुलांना दिल्या. सदर कार्यक्रमाला चरणजी रसाळ, नगरसेवक काँग्रेस अंबरनाथ, मनोज देवडे, नगरसेवक काँग्रेस अंबरनाथ, सुधीर वसंत जाधव, अंबरनाथ शहर काँग्रेस मागासवर्गीय विभाग उपाध्यक्ष, सन्नी गायकवाड, RPI युवा उपाध्यक्ष मांडा टिटवाळा, राहुल उबाळे, गणेश शेने, सुभाष अहिरे, अमोल भालेराव, भूपेश जाधव, शशिकांत जाधव, मंगेश पंडित, संजय भालेराव, करण पवार, सतीश भालेराव, सुजित जाधव, कुमार चौधरी, निशांत जाधव, अनिकेत मार्चांडे, सोनू पंडित, अश्विन आणि वॉर्ड क्रमांक 8, 9, 10चे वंचित बहुजन युवा आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.